आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
भारतात काही काही अशा इन्स्टिट्यूट आहेत जिथं एकमेव इन्स्टिट्यूट म्हणून त्या मोजल्या जातात. असंच एक इन्स्टिट्यूट आहे, मिलिटरीचे इन्स्टिट्यूट, ज्या ठिकाणी MBBS doctors घडवले जातात आणि त्यांच्यासाठी मिलिटरीसाठी हे डॉक्टर्स सेवा देतात. असंच एक विद्यार्थी आपल्याजवळ आहे. आता विद्यार्थी नाही, तो तो खरं तर डॉक्टर झाले आहेत आणि त्यांना आपलं एक आदराचं मानाचं स्थान त्यांना मिळालेलं आहे. कोणतं स्थान आहे आणि काय त्यांनी कमवलेलं आहे ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार, मी फ्लाइंग ऑफिसर पार्थ गिरीश देशमुख. मी एक MBBS doctor आहे आणि मी इंडियन एअरफोर्समध्ये ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून अपॉइंटेड आहे.
नमस्कार.
नमस्कार.
इलेक्ट्रॉनिक डिजिटल म्हणजे EDTV मध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला तुम्ही सांगा की चांगली अचिव्हमेंट जे भारतात एकमेव कॉलेज आहे तिथं तुमचा नंबर लागलेला असं समजतं, काय आहे कॉलेज आणि काय सांगेल त्याबद्दल?
त्या कॉलेजचं नाव आर्म फोर्सस मेडिकल कॉलेज, मराठीत सांगायचं तर सशस्त्र सेना चिकित्सा महाविद्यालय असं ते कॉलेज आहे. भारतामधलं एकमेव कॉलेज जिथे डायरेक्ट एंट्री इंटू MBBS, म्हणजे 12वी झालं की neet ची जी एक्झाम आपण देतो MBBSला एंट्री घेण्यासाठी, त्या एक्झाममधूनच त्याची एंट्रन्स होते आणि त्यानंतर त्या AFMC कॉलेजची एक स्क्रीनिंग टेस्ट असते. स्क्रीनिंग टेस्ट क्लिअर केल्यानंतर पूर्ण भारतातून 150 जणांची तिथे एंट्री होते त्या कॉलेजला. तर 4.5 वर्षाचा कोर्स जसं दुसऱ्या मेडिकल कॉलेजेसमध्ये होतं तसंच 4.5 वर्षाचा MBBS plus एका वर्षाची इंटर्नशिप. हे करता करताच ते तुम्हाला मिलिटरीची ट्रेनिंग देतात आणि ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून भारतीय सैन्यामध्ये कमिशनिंग होते त्या कॉलेज.
आणि आता MBBS म्हणाला तुम्ही, आपण जे इकडे डॉक्टर्स असतात MBBS आणि हे MBBS याच्यात काय फरक आहे?
ओके, सो फरक आहे तो बेसिक ट्रेनिंगमध्ये आहे. MBBS या डिग्रीमध्ये काही फरक नाही आहे. आमची युनिव्हर्सिटी जे सिव्हिल कॉलेजेसमध्ये असते आणि आमच्या कॉलेजमध्ये ती एकच युनिव्हर्सिटी आहे, Maharashtra University of Health Sciences, जी नाशिकला आहे. त्याच युनिव्हर्सिटीमधूनच ती डिग्री प्रोव्हाइड केली जाते. फरक इतकाच की कॉलेजमध्ये जेव्हा आम्ही एंटर करतो त्यावेळेला एक मिलिटरीची जी बेसिक ट्रेनिंग असते ती आम्हाला दिली जाते. सकाळी 5:30 पासून फिजिकल ट्रेनिंग, रनिंग, त्यानंतर मग कॉलेजचं जे बेसिक MBBSची ट्रेनिंग असते ती होते आणि संध्याकाळी स्पोर्ट्स, असं हे सगळं. त्यानंतर NCCचा कॅम्प, बेसिक गन ट्रेनिंग, हे काही गोष्टी आहेत जे दुसऱ्या मेडिकल कॉलेजपेक्षा वेगळे.
हे तिकडे जाण्याचा रस्ता कसा आहे? कसं तुम्हाला काय वाटलं की तिकडे का जावं, कसं वाटलं? प्रोत्साहन काही मिळालं याच्यासाठी काही वेगळं प्रोत्साहन असतं का? कसं काय म्हणता येईल?
ओके, सो दोन प्रश्न आहेत. एक तर
<laughs> माने. ह्या रस्त्याकडे जाण्यासाठी काही वेगळा अभ्यासक्रम आहे का, काही वेगळा रस्ता आहे का जो तुम्ही निवडलेला आहे?
ओके, तर या कॉलेजमध्ये जाण्यासाठी वेगळा असं प्रोत्साहन म्हणजे रस्ता असा काही नाही. ते एक काय म्हणतात ती जिद्द आणि ते कमिटमेंट पाहिजे फक्त की या साईडला आपण जाणं, म्हणजे सैन्यामध्ये ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून जायचं. तर वेगळं असं काही नाहीये. 12वी नंतर जे बाकी सगळी एक्झाम देतात मेडिकल एंट्रन्ससाठी, तीच neet ची परीक्षा द्यायची आणि त्या कॉलेजमध्ये एंटर करण्यासाठी एक स्क्रीनिंग टेस्ट असते.
बर,
ती स्क्रीनिंग टेस्ट फक्त क्लिअर करायची, ज्यामध्ये फिजिकल चेकअप होतं, इंग्लिश ग्रामर आणि मेंटल एबिलिटीची एक्झाम होते आणि एक इंटरव्ह्यू असतो.
हे स्क्रीनिंग टेस्ट कोण घेतं आणि कसं घेतलं जाते, कुठे घेतलं जाते?
ही AFMC Pune, पुण्याला ते एकमेव कॉलेज आहे, तिथेच त्याची स्क्रीनिंग टेस्ट होते.
मग त्याच्यासाठी प्रवेश पात्रता काय आहे, कसं तिथपर्यंत कसं पोहोचायचं?
प्रवेश पात्रता neet ची एक्झाम दिल्यानंतर एक पर्टिक्युलर कट ऑफ असतो, जेव्हा एक mcc.in म्हणून ऑनलाईन रजिस्ट्रेशन असतं त्या कॉलेजसाठी, तिथे तुम्ही रजिस्टर केल्यावर जितक्या पण लोकांनी रजिस्टर केले त्यापैकी ते जवळपास 7,000 लोक निवडतात ऑन the basis of neet चे marks. तर तिथून ते कट ऑफ तुम्ही क्लिअर केलं की मग ते पुढे स्क्रीनिंगसाठी त्या कॉलेजलाच बोलवतात. बॅचेसमध्ये 7,000 लोक तिथे येतात, त्यामधून ही एक एक्झाम, फिजिकल चेकअप आणि इंटरव्ह्यू या तीन गोष्टीमधून त्या 7,000 मधून ते 150 लोकांना निवडतात.
इकडंच तुम्ही का गेलात, या बाजूलाच किंवा या साईडला कशासाठी गेलात? कारण डॉक्टर म्हणलं की पैसा कमवणं हा एक ध्येय असतं, दुसरं की रुग्णसेवा हे एक ध्येय असतं, तिसरं म्हणजे एक प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. नेमकं इकडं जाण्याचा काय उद्देश आहे तुमचा?
नक्कीच. तर यामध्ये 3-4 गोष्टी होत्या की सैन्यामध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून जाणं, एक तर तो डिसिप्लिन, ती रिस्पेक्ट, सैन्यामध्ये एक ऑफिसर म्हणजे तो एक रिस्पेक्ट होतो सोसायटीमध्ये, तो एक दर्जा आहे.
हो, एक मानाचा दर्जा असतो त्याच्यात, सन्मान असतो तो एक.
त्यानंतर MBBS झाल्या झाल्याच ॲज अ कमिशन ऑफिसर म्हणून तुम्ही जाता, तर एक फायनान्शियल स्टेबिलिटी पण येते, एक रिस्पेक्टची गोष्ट आहे, डिसिप्लिन लाईफ आहे, फिजिकल फिटनेस आहे आणि रुग्णसेवा यासोबतच एक देशसेवेचं पण कार्य करायला मिळतं.
बर.
तर या सगळ्या गोष्टीमुळे त्याची निवड केलेली आहे.
<laughs> एक प्रवाह असा असतो की मिलिटरीत जायचं म्हणलं की घरचे जरा थोडस मागं वाढायला लागतात, नको बाबा मिलिटरीत, नको मिलिटरीत. मग असं तुमच्या घरच्यांनी थोडं मागं नाही का ओढलं? टांग ओढतो ज्याला म्हणतो आपण त्याला.
<laughs> नक्कीच, जेव्हा 11वी 12वीला म्हणजे मी पहिल्यांदा त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला की मला या कॉलेजमध्ये जायचं आणि माझं पुढचं लाईफ असं असं असेल, नक्कीच तेव्हा थोडंसं ती भीती घरामध्ये निर्माण झाली होती. पण मग जेव्हा लोकांना विचारलं की खरंच काय आहे लाईफ, तर जे सोसायटीला आपल्याला माहिती आहे सैन्य म्हणजे काय, ऍक्च्युअल सैन्य ते तसं नसतं, फक्त त्या बॉर्डरवर जाऊन लढाई वगैरे करणं इतकंच फक्त सैन्यामध्ये नसतं.
बर,
तर ती गोष्ट आहे, पण मग आपण नाही जाणार तर कोण जाणार ना, कोणाला तरी जावंच लागणार तिथे.
नक्की.
तर या गोष्टीमध्ये घरून थोडीशी भीती निर्माण झाली होती, बट ते एक सांगितलं की मी ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून जातो, तर जे लोक ऍक्च्युली तिथे जाऊन लढाई करतायत, ज्यांना डॉक्टरची गरज आहे, त्या हेल्थ केअरची गरज आहे, ती प्रोव्हाइड करायला मी जातो. तर या सगळ्या गोष्टींनी ते कन्व्हिन्स झाले असावे.
कसं वाटतं इकडचं एक लाईफ, सामान्य माणसाचं कुठलीही बस, कधीही उठ, कुठेही जा, कुठेही ये, हे सगळं सोडून किंवा कॉलेज जीवनातलं जे आयुष्य आहे रिलॅक्स मधलं, मोटरसायकलवर फिरणं, मित्रांसोबत गप्पा मारणं, बागेत जाणं, चित्रपटाला जाणं, कदाचित हे तिथं आता मिळत नसेल तुम्हाला. तर का हे सुवर्णक्षण हातून गेल्याचं काही दुःख वाटतंय का?
नाही नाही, याचं काहीच दुःख नाहीये. खरं सांगायचं तर ती एक डिसिप्लिन लाईफ जगताना जे एक वेगळं एन्जॉयमेंट येतं, तो आनंद म्हणजे मी असा शब्दामध्ये नाही मांडू शकत.
वा,
त्याचं असं आहे की तुम्हाला बाहेर पिक्चर वगैरे बघायला, मोटरसायकल फिरायला मिळत नसणार आहे, बट जेव्हा लोक तुमच्याकडे बघतात, एक आदराने बघतात, वापस घरी आल्यावर जो मान तुम्हाला मिळतो की हा मिलिटरीमध्ये डॉक्टर आहे, हा मान जो या वयामध्ये मला मिळतोय तो कदाचित मला नसता मिळाला बाहेर.
क्या बात. हम्म हम्म.
तर ह्या ज्या गोष्टी निसटतायत माझ्या हातून, तेवढा फ्रीडम नाही मिळत आहे, त्याचं काही वाटत नाही.
कसं वाटतं एक मिलिटरीतला जखमी सैनिक ज्यावेळेस तुमच्याकडे येतो तुम्ही त्याच्यावर उपचार करता, काय कसं फील होतं, कसं मनात धाकधूक असते, कसं ते जाणवतं? म्हणजे शब्दात सांगता येणं शक्य नाही, पण तुमच्या फिलिंग आम्हाला थोड्याफार का होईना जर कळाल्या तर नक्कीच आम्हाला आनंदाचे क्षण उपभोगता येतील.
हो, ती धाकधूक तर नक्कीच असते, बट जेव्हा एक सैनिक जो आपल्याला माहिती आहे, जो बॉर्डरवर जाऊन लढाई करतोय, तो गोळी खाऊन येतो जेव्हा आमच्या समोर, तर त्याच्या डोळ्यामध्ये ती कळवळ असते आणि तो एक कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये असतो की एकदा मी त्या डॉक्टरपर्यंत जिवंत पोहोचलो तर तो मला वाचवूनच घेईल काही पण करून.
बर बर.
एवढा कॉन्फिडन्स जर त्याचा आमच्यावर असेल तर आम्ही तितका एफर्ट लावू शकतो की आम्ही त्याला वाचवू. तर आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न करतो, जी आम्हाला बेसिक ट्रेनिंग दिली जाते डॉक्टर बनताना, तर ते त्याचा नक्कीच आम्ही चांगला अभ्यास करून वापर करतो आणि त्यांचा जीव वाचवायचा प्रयत्न करतो. एक वेगळा रिस्पेक्ट आहे त्यामध्ये, एक वेगळंच हॅपीनेस, सॅटिस्फॅक्शन.
हे जे MBBS झालं हे कुठल्या कॉलेजमध्ये झालं आणि कशा पद्धतीनं झालं तुमचं?
ओके, तो 12वी झाल्यानंतरच मी neet ची एक्झाम दिली आणि AFMCचं स्क्रीनिंग टेस्ट दिली.
हा हा. कुठल्या कॉलेजमध्ये शिकलात ते?
सशस्त्र सेना चिकित्सा महाविद्यालय AFMC नावाचंच हे कॉलेज.
म्हणजे त्यांच्याकडूनच, मिलिटरीकडूनच हे शिक्षण दिलं जातं मिलिटरीमध्ये.
हो, ते मेडिकल कॉलेजच आहे, तिथेच MBBS ची डिग्री ते आमच्याकडून करून घेतात. माझं MBBS हे AFMC मध्ये झालं.
आणि मग तिथंच लगेच जॉब पण मिळतो तुम्हाला.
हा, तर 4.5 वर्ष MBBS झाल्यानंतरच आमची कमिशनिंग सेरेमनी होते, जिथे एक मेडिकल कॅडेट एक ऑफिसर बनतो. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स असे तिन्हीमध्ये आम्ही ऑफिसर्स बनतो.
बर.
आम्ही 150 जण हे सैन्यामध्ये भरती झालो होतो 4.5 वर्षाच्या MBBSच्या नंतर, आणि त्यानंतर मग माझा जॉब सुरू झाला. तर एका वर्षापासून मी कमिशन आहे.
आत्ताच तुम्ही म्हणलात की भारतातलं ते एकमेव कॉलेज आहे.
हो.
कुठं आहे कॉलेज आणि आपल्या महाराष्ट्रातले तिथं किती विद्यार्थी निवड झाली होती, किती विद्यार्थी ते सांगता येईल का?
ओके, तर हे कॉलेज जे आहे ते पुण्यामध्ये स्थित आहे, हडपसर एरियामध्ये, जिथे पुणे कॅन्टॉन्मेंट आहे त्या पुण्यातच AFMC collage आहे.
बर.
आणि हे भारतात एकमेव कॉलेज आहे, आपल्या महाराष्ट्रातच आहे.
पण परिस्थिती अशी की माझ्या बॅचमध्ये फक्त आम्ही दोघंच महाराष्ट्राचे, म्हणजे मराठी विद्यार्थी म्हणायचे तर 150 पैकी आम्ही दोघंच होतो.
<laughs> बर,
तर थोडं दुर्दैव आहे, पण आता विथ पुढच्या बॅचेसमध्ये तो नंबर वाढतोय. आता 10-12 जण आहेत 150 पैकी.
वा.
तर हळूहळू ते अवेअरनेस येते, चांगली गोष्ट आहे. आणि म्हणजे ते कॉलेजमध्ये जाणं is in itself good thing for me.
नाही, आताच तुम्ही म्हणलात की थोडं दुर्दैव आहे, निश्चितच दुर्दैव आहे, पण आता त्याला आपल्याला सुदैवामध्ये बदलण्यासाठी जे विद्यार्थी तिकडे जाऊ इच्छितात, तुमच्यासारखे तुमच्या मागं येऊ इच्छितात, तर काय संदेश द्याल त्यांना तुम्ही, की कशी ही संख्या वाढवता येईल आपल्याला?
त्या विद्यार्थ्यांना माझा एकच संदेश आहे की सैन्यामधला डॉक्टर, मिलिटरी याला घाबरण्याची काहीच कारण नाही. पहिली गोष्ट असते ती भीती आणि तो एक बॉन्ड असतो की फ्रीडम नाही मिळणार, जे बाहेर लोक एन्जॉय करतात कॉलेजमध्ये ते नाही मिळणार, या गोष्टींमुळे लोक येत नाहीत ते आहे. बट आता with increasing time and awareness असं होतंय की आता ती भीती मनामधून काढून टाकणं ही पहिली गोष्ट आहे. सैन्यामध्ये जाणं, डॉक्टर बनून जाण्याचा अर्थ हा नाही की तुम्हाला बंदूक घेऊन फाईट करायला जायचं.
येस.
तुम्ही ॲज अ डॉक्टर जाताय, तुम्हाला त्या सैनिकांना वाचवायचे जे ऍक्च्युली लढाई करतायत, तुमचा खूप मोठा रोल आहे. तर ही गोष्ट मनामध्ये ठेवली तर तुमची ती भीती आधीच निघून जाईल. त्यानंतर येणारा एक सेल्फ रिस्पेक्ट, एक मोटिवेशन. तर मला असं वाटतं की या लाईफमध्ये येणं, त्या डिसिप्लिनमध्ये येणं, एक ऑफिसर म्हणून तुम्ही जॉईन करतात इंडियन आर्मीमध्ये, एअरफोर्स, नेव्हीमध्ये, त्याचा एक प्राईड वेगळाच असतो. तो अनुभव घ्यायचा असेल तुम्हाला तर नक्कीच इकडे येणं मला असं वाटतं
बर. तर साधारणतः 4-5 वर्षापासून तुम्ही घराच्या बाहेर आहे, म्हणजे 12वी झालं की लगेच बाहेर पडला तर जॉईनिंग सुरू झाली तुमची.
हो.
4 वर्षापूर्वी येणारा पार्थ <laughs> आणि आज येणारा पार्थ, जे जालन्यातले किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये जी फिलिंग आहे किंवा त्यांचा तुमच्या प्रती जे बोलण्याचा किंवा अप्रोच आहे तो कसा आहे, ते बदलला असं वाटतंय का तुम्हाला की?
<laughs>
<laughs>
म्हणजे खूप, अगदी खूपच बदल झालेला आहे. 2018 या साली मी घराबाहेरून पडलो होतो आणि मी ॲज अ मेडिकल कॅडेट म्हणून त्या कॉलेजमध्ये गेलो. बेसिकली घरच्यांनी मला असं सुपूर्त केलं होतं मिलिटरीकडे की तुमची ट्रेनिंग आता याला तुम्ही बघा, असं झालेलं आहे.
<laughs> सांभाळ आहे तुमच्याकडे.
तर माझ्यामध्ये या 5 वर्षात खूप म्हणजे खूपच बदल झालेला आहे. हेअरस्टाईल पासून, बॉडी लँग्वेज पासून, कपडे कसे घालतोय, कसं राहतोय, सगळ्या गोष्टीमध्ये बदल होतो. आणि तो म्हणजे इतका प्राऊड फील करणार आहे जेव्हा लोक तुमच्याकडे बघतात तर त्यांचे असं बघण्याचा नजरिया पण एक बदललेला असतो की हा आता सैन्यामध्ये ऑफिसर आहे, हा डॉक्टर आहे, ते एक वेगळ्याच नजरेने, वेगळ्या रिस्पेक्टने बघतात. तर ते व्हेरी प्राऊड मोमेंट असतो माझ्यासाठी.
बॅकग्राऊंड कसा होता? तर हे सगळं मी आधी ह्याच्यासाठी विचारलं की तुम्ही जे सांगाल ते वेगळं असणार, तुमच्या मिलिटरीच असणार, पण तुमचा बॅकग्राऊंड म्हणजे घरचे वातावरण होतं का तसं शिक्षणासाठी तुमच्या निर्मिती करणारं, ह्या प्रवाहात कोणी आहे का तुमच्या शिक्षणाच्या वगैरे की जे तुम्हाला पुढे पुश करत राहिलं, हो पुढे हो पुढे, असं काही आहे का?
ओके, तर म्हणजे माझ्या जवळच्या फॅमिलीमध्ये, नातेवाईकांमध्ये डॉक्टर, सैन्यामध्ये असं कोणीच नाही.
हम्म हम्म.
म्हणजे मला माहीत असणाऱ्यांमध्ये तो कोणी नाही. पण घरचं वातावरण इतकं छान होतं की आई वडील दोघंही शिक्षक आहेत माझे.
बर,
हा, तर ते दोघं शिक्षक असल्यामुळे शिकत राहण्यासाठी आणि काही ना काहीतरी नवीन करण्यासाठी मला नेहमीच प्रोत्साहन मिळालेलं आहे. आणि आज मी जिथे आहे त्यांच्यामुळेच आहे. सो ते एक पुश मला नेहमीच मिळालेलं आहे घरून. तर घरी कोणी डॉक्टर नाहीये, पण सैन्यात नाहीये, त्याचा काही असं मला वाटलं नाही की कुठेतरी कमी पडतो.
चल, परंपरा सुरू झाली आता डॉक्टर होण्याची हळूहळू हळूहळू.
<laughs>
शेवटचा प्रश्न की आता जी तरुण पिढी आहे त्यांना कशा पद्धतीनं इकडे येण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करा?
ओके, पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही 9वी 10वी मध्ये असता तेव्हा कुठेतरी तुम्हाला एक फील्ड चूज करणे गरजेचं असतं की तुम्हाला एक निवड करायला पाहिजे की पुढे जाऊन तुम्हाला काय करायचं. तर ते निवड करण्यामध्ये जर तुम्हाला डॉक्टर बनायचंच असेल तर मग मी असं सांगू शकतो की हा पण एक मार्ग आहे की जिथे तुम्ही आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्सचे डॉक्टर बनू शकता. तर 10वी झाल्यानंतर वेगळं असं काहीच करायचं नाहीये. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी.
पण ते किती पर्सेंटेज मिळवावं लागेल? 10वी 12वी झाल्यानंतर किती पर्सेंटेज मिळवावं लागेल म्हणजे इकडे जाता येईल?
ओके, तर 12वीच्या पर्सेंटेज वरती असं काही नाही. neet ची जी एक्झाम आहे, मेडिकल एंट्रन्स एक्झाम आहे, तिचाच एक कट ऑफ असतो बेसिकली.
येस.
तर ऑल इंडिया रँक माझ्या वेळेला कट ऑफ 551 मार्क होता 720 पैकी.
किती होतं तुमचा सांगता येईल कट ऑफ काय असेल? बर,
तर तो हा कट ऑफ दरवर्षी चेंज होत राहतो, पण तुम्हाला जर एक पॉईंट असा निवडायचा आहे तर ऑल इंडिया रँक तुमचा 7,500च्या आत पाहिजे. माझा रँक 1391 असा होता ऑल इंडिया रँक. तर 7,500च्या आत असला तर तुमचं सिलेक्शन is easy, म्हणजे ते कट ऑफ क्लिअर केलेला असतो तुम्ही. तर तो कट ऑफ क्लिअर करून पुढे मग स्क्रीनिंगसाठी यायचं. इकडे येणं काहीच अवघड नाही, ती एक जिद्द असणे आणि ती इन्फॉर्मेशन असणे गरजेचं आहे. तर ज्यांना डॉक्टर बनायचं असेल आणि ही फील्ड निवडायची असेल त्यांच्यासाठी मार्ग नेहमीच ओपन आहे.
आता इन्फॉर्मेशन तर तुम्ही दिली, गरज आहे ती ज्याच्या त्याच्या जिद्दीची.
नक्कीच. <laughs>
हे होते पार्थ देशमुख. रस्ता दाखवून दिलाय, प्रयत्न तुम्ही करायचा आहे. Dilip Ponerkar, EDTV news, Jalna.
All the best to all the students, those are willing to join armed forces and as a medical officer. All the best.